राम राम शेतकरी भावांनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आता सध्या आपल्या शेतामध्ये बीजोत्पादन कांदा, गोट कांदा किंवा बी उत्पादनाचा कांदा तुम्ही त्या ठिकाणी लागवड केलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये कांद्याला तुमच्या लागवड करून ज्यावेळेस पन्नास ते पंचावन्न दिवस होतात, तर साठ दिवस होतात शेतकरी बंधूंनो, त्यावेळेस आपल्या कांद्यावर विविध कीड रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी जाणवतो. सध्याच्या स्थितीमध्ये वातावरणातील जे कमालीचे बदल आपण पाहतो की टेम्परेचरमध्ये होत असलेलं जे काही कमालीचा जो बदल आहे, कधी रात्रीचं टेम्परेचर हे कधी आपलं पंधरा अंश सेल्सिअस राहिलं तर कधी आपलं रात्रीचं टेम्परेचर हे दहा बारा अंश सेल्सिअसपर्यंत यायलं. यामुळं काय व्हायलं शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकावर एक प्रकारचं स्ट्रेस निर्माण व्हायला, कुठंतरी वातावरणात पडणाऱ्या जास्तीत जास्त धुक्यामुळं, धुईमुळं आपल्या कांद्याच्या करप्याचा प्रादुर्भाव आपल्या कांद्यावर आपल्याला दिसतो. त्या ठिकाणी पर्पल ब्लॉच नावाचा करपा आहे, जांभळा करपा आहे किंवा शेंड्याकून पात करपती. आता सध्या स्थितीमध्ये कांदा पिकावर येणारा जो काही शेंड्याकून येणारा करपा, त्याच्यानंतर आपल्या कांदा पिकावर येणारा जो काही थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे, कांदा पिकावर येणारी जी काही वेगवेगळी कीड आहे, ज्यामध्ये कांदा पिकामध्ये बऱ्याच प्रमाणात सध्याच्या स्थितीमध्ये अळीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला काही ठिकाणी पाहायला भेटतो. तर अशा सगळ्या समस्यांची समस्यांची आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून एक फवारणी आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि सोबतच आपला कांदा पिकामध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं चांगल्यात चांगला बहार कसा निर्माण होईल या अनुषंगाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक औषधीची फवारणी पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, अशा सगळ्या कर करप्यांवर early blight, late blight, seed blight अशा वेगवेगळे जे काही क करपे आहेत आपल्यामध्ये, जीवाणूजन्य करपा आणि बॅक्टेरियल करपासुद्धा त्या ठिकाणी काही प्रमाणात आपल्या कांद्यावर प्रादुर्भाव होत असतो. तर या करप्यांच्या नियंत्रणासाठी आपण सध्या शेतकरी बंधूंनो आपण आपल्या कांदा पिकासाठी एक उत्कृष्ट बुरशीनाशकाची निवड करायची आहे. त्या उत्कृष्ट बुरशीनाशकामध्ये सर्वप्रथम बायर कंपनीचं नेटिवो याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता किंवा याला पर्याय म्हणून कस्टोडियाचा सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. नेटिवोचं प्रमाण आपल्याला पंधरा लिटर पंपासाठी दहा ग्रामचं घ्यायचं आहे. कस्टोडियाचं प्रमाण जर घ्यायचं झालं तर पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण साधारणतः वीस मिलीचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. किंवा शेतकरी बंधूंनो, यालाच पर्याय म्हणून जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं राहत नावाचं बुरशीनाशक आहे, त्याचेसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सुंदर रिझल्ट भेटतील. त्याचा प्रमाण जर वापरायचं झालं तर साधारणतः सहा ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी त्याचा वापर तुम्ही करू शकता. या तिन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक निवड निवड करून आपल्या कांद्यावर येणारा जो काही शेंड्याकरून येणारा करपा किंवा जांभळा करपा किंवा पातीवर येणारे जे काही बॅक्टेरियल स्प्लॉ स्पॉट आहेत याच्या नियंत्रणासाठी आपण वापर करू शकतो. शेतकरी बंधूंनो, यामध्ये आपल्याला एक अँटीबायोटिक आपल्याला बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. त्यामध्ये स्टेप्टोसायक्लिन नावाची जी पुडी येते त्याचासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. प्रतिपंपासाठी तिचं दोन ग्राम प्रमाण वापरू शकता. स्टेप्टोसायक्लिन जर उपलब्ध नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी व्हॅलिडामायसिनचा वापर करू शकता.
व्हॅलिडामायसिन साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः तीस मिलीचा वापर करू शकता किंवा प्लांटोमायसिनचा वापरसुद्धा त्या ठिकाणी करू शकता. पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः दहा ग्रामचा वापर करू शकता. अशा पद्धतीने एक बुरशीनाशक, एक अँटीबायोटिक या तिन्हीपैकी एक कुठलंही तुम्ही त्या ठिकाणी निवडायचं आहे. सोबत शेतकरी बंधूंनो, आपला कांदा पिकावर प्रामुख्यानं थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा फार मोठ्या प्रमाणात होत असतो आणि अशा अवस्थेमध्ये थ्रिप्सला नियंत्रण करण्यासाठी मार्केटमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये बायर कंपनीच्या वतीनं सगळ्यात सुंदर प्रोडक्ट देण्यात येतं ते म्हणजे रिजंट किंवा रिजंटचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. रिजंटचा साधारणतः वापर जर करायचा तर पंधरा लिटरच्या पंपासाठी साधारणतः तुम्ही त्या ठिकाणी तीस मिलीचा वापर तुम्ही रिजंटचा करू शकता किंवा घरडा केमिकल या कंपनीचं पोलीस याचा वापरसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी साधारणतः पंधरा लिटरसाठी दहा ग्रामचा वापर करू शकता किंवा थायरो सुपर हे ग्रोटेक या कंपनीचं प्रोडक्ट आहे, त्याचासुद्धा वापर तुम्ही त्या ठिकाणी पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः तीस मिलीचा करू शकता. यापैकी कुठलंही एक प्रोडक्ट थ्रिप्ससाठी तुम्ही त्या ठिकाणी निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, त्यावर येणारी पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी ॲसिटामाप्राईड याचा वापर तुम्ही साधारणतः दहा ग्रामचा वापर हा कंपल्सरी तुम्ही त्या ठिकाणी करायचा. ॲसिटामाप्राईड किंवा डायफेनथ्युरॉन, डायफेनथ्युरॉनचं प्रमाण जर घ्यायचं झालं तर साधारणतः पंधरा लिटरला दहा ग्राम घ्यायचं, ॲसिटामाप्राईड पंधरा लिटरला दहा ग्राम घ्यायचं किंवा तुम्ही त्याच्या ते त्या ठिकाणी थायमेथॉक्झमसुद्धा वापरू शकता, त्याचंसुद्धा पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः दहा ग्राम प्रमाण घेऊ शकता. यामुळे तुमच्या पिकावर येणारी मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी या सर्व किडींचा शंभर टक्के नियंत्रणात येईल. सोबतच शेतकरी बंधूंनो, आपल्या कांद्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची ग्रीननेस राहावी, स्टंपची साईज चांगली बनावी, एकदम क्वालिटीमध्ये पीक राहावं, याकरिता आपण आपल्या कांद्यामध्ये सर्वात महत्त्वाची फवारणीमध्ये एक चांगलं न्यूट्रिशन वापरणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे न्यूट्रिशनमध्ये एरीज ॲग्रो या कंपनीचं मरिनो नावाचं जे प्रोडक्ट आहे ते मरिनो नावाचं प्रोडक्ट साधारणतः पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरा. त्यासोबत साधारणतः तीस ग्राम मायक्रोन्युट्रियन्स ॲग्रोमिन मॅक्सचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करा, अत्यंत सुंदर रिझल्ट भेटतील. याला पर्याय म्हणून जेयू क्रॉप सायन्सचं एक व्हिटागोल्ड नावाचं प्रोडक्ट आहे, त्याचीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चांगले सुंदर रिझल्ट भेटते. तर व्हिटागोल्डचं प्रमाण जर तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं असलं तर तुम्ही साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी दहा ग्रामचा वापर करा किंवा पी आय इंडस्ट्रीचं बायोव्हिटा नावाचं जे प्रोडक्ट आहे ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पंधरा लिटर पंपासाठी साधारणतः पन्नास मिलीचा वापर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तिन्हीपैकी कुठलंही एक प्रोडक्ट त्या ठिकाणी निवड करायचं. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही एका एका प्रोडक्टची एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि त्यासोबत एक अँटीबायोटिक आणि सोबत एक ग्रोथ प्रमोटर अशा पद्धतीनं वापर जर केला तर तुमच्या पिकावर येणाऱ्या सगळ्या किडींचा स तसेच जीवाणूजन्य करपा, बॅक्टेरियल करपा, शेंड्याकून येणारा करपा, जांभळा करपा या सर्व रोगांवर तुम्हाला चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळेल. अशाच नवनवीन माहितीसाठी, शेती उपयुक्त माहिती तंत्रज्ञानासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे शेती उपयुक्त माहिती तंत्रज्ञान तुमच्या पुढे पोहोचल. जय जवान, जय किसान.